shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विषारी औषध सेवन करून आत्महत्या केल्याची घटना वडगाव गुप्ता शिवारात घडली. सोपान जगन्नाथ गीते असं मृत व्यक्तीचं नाव आहे. प्राथमिक माहितीनुसार मंगळवारी दुपारी गीते यांनी त्यांच्या राहत्या घरी अज्ञात कारणावरून काहीतरी विषारी औषध सेवन केले. यानंतर त्यांचा नातू ऋषिकेश कोकाटे यांनी तात्काळ त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पायी जात असलेल्या एका तरुणाला अडवून शिवीगाळ करत त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून रोकड लंपास केल्याची घटना 7 जुलै रोजी रात्री 11:30च्या सुमारास MIDC परिसरात डोंगरे कॉम्प्लेक्स जवळ प्राईम मेडिकल समोर घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात 2 संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कोचिंग क्लासेसमधील शिक्षकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी पीडिताने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. विकास भरत कोटकर असे गुन्हा दाखल झालेले शिक्षकाचं नाव आहे. अरणगाव शिवार येथील देशमुख पोल्ट्री फार्मच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने मंगळवारी रात्री छापा टाकत 7,53,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी 8 जणांना ताब्यात घेण्यात आले असून 4 जण अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाले. मात्र पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून 8 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून 95,400 रुपयांची रोख रक्कम, 68,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल, 5,90,000 रुपये किमतीची 4 लहान मोठी वाहने असा एकूण 7,53,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोतवाली पोलिसांनी समर्थनगर बुरडगाव रस्ता येथील एका खोलीवर छापा टाकून सुरू असलेल्या तिरट जुगार अड्ड्यावर कारवाई करत एकूण 30,50,350 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये रोख रक्कम, मुद्देमाल, मोबाईल्स, चारचाकी व दुचाकी वाहने अशा विविध वस्तूंचा समावेश आहे. या कारवाईत 15 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. शहराची खबरबात मध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.